आपलं चिन्ह जात असताना, आपला पक्ष जात असताना, त्या ठिकाणी आपली सत्ता जात असताना आणि समोर गेल्यावर 50 खोके मिळत असताना सुद्धा त्याच्यावर लाथ मारून आम्ही प्रामाणिकपणे साहेब आपल्या पाठीमागं निष्ठेनं उभा राहिलोय. मला आपल्याला विचारायचंय, तुम्ही प्रामाणिक माणसाला मतदान करणार का संधी साधू माणसाला मतदान करणार? हा निर्णय सुद्धा येणाऱ्या 7 तारखेला आपल्याला घ्यायचा आहे.
दुंदुभी वाजू दे, नाद घोष गरजू दे विशाल, दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या.
आणि मग ज्यांनी ज्यांनी माझ्या शिवसैनिकाला सतवलंय त्याचा एकेकाचा हिशोब मी चुकता केल्याशिवाय राहणार नाही, व्याजा सकट परत करेल. ही मशाल हुकुमशाहीला जाळेल. मग एकदा जोरात नारा द्या, जय भवानी.
हिंदू हा तुझा धर्म जाणून घे हेच मर्म, जीवन करत्यास तू बहाल. दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, शिवसेनेची पेटली मशाल. एक स्वप्न एक चिन्ह, शिवसेनेची मशाल.